बऱ्याच जणांना साबुदाणा वडा म्हटलं की खूप टेन्शन येतं, का तर तो तेलामध्ये टाकल्याच्या नंतर फुटतो. परंतु साबुदाणा वडा तेलामध्ये फुटू नये यासाठी आज मी तुम्हाला भन्नाट ट्रिक सांगणार आहे. आणि साबुदाणा वडा बऱ्याच काळापर्यंत कुरकुरीत राहावा ना यासाठी एक खास पदार्थसुद्धा वापरणार आहोत, जो वापरल्यामुळे आपला साबुदाणा वडा अजिबात तेलकटही होत नाही, बऱ्याच काळापर्यंत कुरकुरीत राहतो, अजिबात तेलसुद्धा ओढत नाही. तर हा साबुदाणा वडा पाहून तुम्हाला अंदाज आलाच असेल, जरासुद्धा हा साबुदाणा वडा तेल तेलकट झालेला नाही, मस्त हा कुरकुरीत झालेला आहे. आणि यासोबत ना अगदी पाच मिनिटापेक्षाही कमी वेळेत तयार होणारी अशी ही चटणीची रेसिपीसुद्धा सांगणार आहे. मस्त आज आपण काकडीची चटणी आणि हा साबुदाणा वडा तयार करणार आहोत. तर यापूर्वी अशी तुम्ही साबुदाणा वडा आणि चटणीची रेसिपी कधीही पाहिली नसेल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अतिशय साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. साबुदाणा वडा बनवताना ना काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता साबुदाणा कसा भिजवायचा, कारण बऱ्याच जणांना आपण जास्त पाणी टाकून हा साबुदाणा भिजवला की हा तेलामध्ये फुटणारच, कारण पाण्याचं प्रमाण जर साबुदाण्यामध्ये जास्त झालं ना, ते तेलामध्ये जेव्हा आपण साबुदाणे वडे सोडतो ना तेव्हा ते जे पाणी आहे ना ते बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे साबुदाणा फुटतो. तर त्यासाठी ना आपल्याला काय करायचं आहे, साबुदाणा कसा भिजवायचा, तर साधारणतः एक चार ते पाच जणांचे साबुदाणे वडे आज आपण बनवतोय. तर एक कपभर साबुदाणा स्वच्छ धुवून त्यामध्ये साधारणतः फक्त एक चमचाभर पाणी वरती राहील, एक पेऱ्यापेक्षाही कमी पाणी आपल्याला ह्या साबुदाण्यामध्ये ठेवायचं आहे. तेवढंच पाणी ठेवून आपल्याला कमीत कमी पाण्यामध्ये हा साबुदाणा भिजवायचा आहे, म्हणजे असा मोकळा भिजतो. आता हा मी रात्रभरासाठी भिजवलेला होता किंवा तुम्ही चार ते पाच तासासाठी भिजवला ना तरीही चालेल. फक्त ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अजिबात जास्त पाण्यामध्ये हा साबुदाणा भिजवायचा नाही. साबुदाणा वड्यासाठी शक्यतो कमीत कमी पाण्यामध्ये भिजवलेलाच साबुदाणा हवा आहे. आता हा मी छान एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. साबुदाणा वडा बनवताना अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साबुदाणा वड्यामध्ये ना साबुदाणा हा जास्त असायला हवा आणि बटाटा कमी, कारण साबुदाणा वडा जेव्हा आपण बटाटा जास्त घालतो ना तेव्हा हा कुरकुरीत होण्याऐवजी मऊ पडतो. तर आपल्याला साबुदाणा वडा बनवताना बटाटा अगदीच कमी वापरायचा आहे. तर एक कपभर साबुदाण्यासाठी फक्त एकच बटाटा घेतलेला आहे. वजनाने म्हणाल तर इथे मी दीडशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला होता, तर त्यासाठी एक हा सत्तर ते ऐंशी ग्रॅम वजनाचा हा साबुदाणा आहे. किंवा साधं सिंपल प्रमाण मी इथे तुम्हाला सांगते, साबुदाण्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला बटाटा घ्यायचा आहे किंवा त्यापेक्षा जरी कमी घेतला ना तरीही चालेल. तर हा किसणीने छान किसून घेतलेला आहे. त्यातच आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे.
व्हिडिओमध्ये जी कृती मी करत आहे ना त्या त्यावेळेला ज्या ज्या टिप्स सांगत आहे ना त्या अगदी तुम्ही बारकाईने लक्षात घ्या आणि हा साबुदाणा वडा बनवा. तुमचा कधीच साबुदाणा फसणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. यामध्ये मी साधारणतः दोन चमचेभर एवढी ओबडधोबड कुटून घेतलेली म्हणजे मिक्सरलाच फिरवून घेतलेली हिरवी मिरची घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये उपवासाला तुम्हाला जे जे जिन्नस घालायचे नसेल ना ते तुम्ही इथे पूर्णपणे स्किप करू शकता, नाही घातले तरीही चालेल. आता बऱ्याच ठिकाणी कोथिंबीर आणि लिंबू चालतो, तर तुम्ही तुमच्याकडे चालत असेल तर नक्की वापरा, नसेल तर नाही घातले तरीही चालेल. थोडीशी यामध्ये साखर घातलेली आहे, त्यामुळे आपली चव छान बॅलन्स होते वड्यांची, त्यासाठी इथे मी घातलेली आहे. त्यानंतर इथे मी साठवणीतली मी इथे उपवासासाठीची ही सुक्या लाल मिरचींची पावडर यामध्ये घातलेली आहे, त्याने रंग फार छान येणार आहे त्यामुळे मी घातलेली आहे. किंवा तुम्ही इथे पूर्णपणे लाल मिरची पावडर किंवा हिरवी मिरची घालू शकता. आता इथे मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे वडे छान कुरकुरीत व्हावे याकरता इथे मी दोन चमचेभर राजगिरा पीठ आणि एक चमचाभर मी इथे शिंगाडा पीठ घातलेलं आहे. कारण हे जे वडे आहेत ना छान कुरकुरीत होतात, बऱ्याच काळापर्यंत छान कुरकुरीत राहतात. जेव्हा आपण फक्त बटाटा आणि साबुदाणा घालतो ना त्यावेळेचे जे वडे आहे ना हे जास्त काळ कुरकुरीत राहत नाही. त्यासाठी वड्यांना कुरकुरीतपणा यावा याकरता इथे मी राजगिऱ्याचं पीठ आणि शिंगाड्याचं पीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे कुठलंही एखादं पीठ अवेलेबल असेल ना ते इथे घालू शकता. आता हे वडे जे आहे ना आपण Mahashivratriसाठी बनवत आहोत, त्यामुळे इथे मी राजगिऱ्याचं आणि शिंगाड्याचं पीठ वापरलेलं आहे. एरवीच्या उपवासासाठी वापरणार असाल तर तुम्ही इथे वरईचं पीठ म्हणजे भगरीचं पीठ वापरलं ना तरीही चालेल, त्यानेही छान असं बाइंडिंगही येणार आहे आणि वडेसुद्धा छान कुरकुरीत होणार आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट मला इथे तुम्हाला सांगायची आहे. हे जे पीठ आहे ना जेव्हा आपण एकजीव करतो ना अगदी असं प्रेस करून करून आपल्याला हे पीठ एकजीव करायचं नाही, हलक्या हाताने फक्त जिन्नस एकजीव करायचे आहे. तर हे पहा मस्त असे वडे तयार होत आहे आणि साबुदाणासुद्धा अगदी आपल्याला जसाची तसा दिसत आहे. जास्त प्रेस केल्यामुळे ना साबुदाण्याचा आकारही बिघडतो आणि साबुदाणा वड्यांच्या वरती ते साबुदाणा व्यवस्थित दिसत नाही. तर असे मस्त आता वडे तयार करून घेऊया. हे पहा मस्त हे वड्या तयार होत आहे आणि यामध्ये लाल मिरची पावडर टाकल्यामुळे ना छान असा रंगसुद्धा आलेला आहे. आता यामध्ये आपण जे पिठं टाकलेले आहे ना त्यामुळे छान असं बाइंडिंगसुद्धा ह्या मिश्रणाला आलेलं आहे, इथे तुम्हाला दिसतच असेल. आता हे वडे तुम्ही अगदी बनवून रात्री जरी ठेवले ना सकाळी नुसते तळून खाल्ले तरीही चालतील. हे वडे मस्त फ्रीजमध्ये ठेवायचे, जर तुम्हाला घाई असेल ना रात्रीच बनवायचे किंवा संध्याकाळसाठी जर बनवायचे असेल ना तर तुम्ही हे सकाळी बनवून फ्रीजमध्ये ठेवले ना तरीही चालतील, आयत्या वेळेला तुम्ही हे खाऊ शकता. संपूर्ण वडे माझे बनवून झालेले आहे. साधारणतः एक अठरा ते एकोणावीस वडे आपले इथे तयार झालेले आहे एवढ्या मिश्रणामध्ये. आता तळताना ना काही महत्त्वाच्या गोष्टी इथे लक्षात ठेवायचं आहे, कारण साबुदाणा वडा का फुटतो त्याचे कारण तर मी सुरुवातीला सांगितलेले आहे. साबुदाणा जास्त पाण्यामध्ये जर भिजवला ना म्हणजे जास्त मऊ भिजवला तर आपले साबुदाणे वडे तेलात टाकल्या टाकल्या फुटतात. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की साबुदाणा जास्त पाण्यामध्ये न भिजवता कमीत कमी पाण्यामध्ये भिजवायचा आहे आणि तळताना सुद्धा मध्यम गॅसवरती अगदी छान असा गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तळायचा आहे. आता इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे तळण्यासाठी, उपवासासाठी बनवत आहे. तुम्ही कुठलंही तेल इथे हे तळण्यासाठी वापरू शकता. मस्त असे हे अलटवत पलटवत आपण हे साबुदाणे वडे तळून काढणार आहोत. तर साबुदाणे वडे का फुटतात ह्याचं तर कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. फक्त ह्या गोष्टींची काळजी घेतली ना तर तुमचे जे वडे आहे ना अजिबात कधीही बिघडणार नाही किंवा फुटणार नाही. आणि हे जे पीठ वापरलेलं आहे ना त्यामुळे वडे छान कुरकुरीत सुद्धा होणार आहे. ह्या दोन तीन गोष्टींची जर काळजी घेतली ना साबुदाणा वडा तेलकटही होणार नाही आणि तेलामध्ये टाकल्याच्या नंतर फुटणार नाही. तर हे पहा, मस्त अशी पहिली बॅच आपली तळून झालेली आहे. त्यासोबत मी काही हिरव्या मिरच्यासुद्धा तळून काढलेल्या आहे. वड्यांना रंग तर पहा किती छान आलेला आहे आणि मुख्य म्हटलं ना जरासुद्धा हे वडे तेलकट झालेले नाही. तेलाचं टेम्परेचर आपल्याला जास्त कडकडीत ठेवायचं नाही. कडकडीत तेलामध्ये जर तळलं ना वरतून फक्त रंग चेंज होतो आणि आतून वडे पूर्णपणे कच्चे राहतात. कमी गॅसवरती सुद्धा तळायचे नाही किंवा कमी टेम्परेचरच्या तेलामध्येच तळायचे नाही, कारण असं केल्याच्या नंतर वडे जास्त तेलकट होतात. त्यामुळे ह्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि तेव्हा हे वडे बनवायचे आहे. सांगितलेल्या सगळ्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि हे वडे बनवा, नक्की तुमचे वडे मस्त असे कुरकुरीत तयार होणार आहे. छोट्या छोट्या गोष्टी जर नेहमी आपण लक्षात ठेवल्या ना अगदी तुम्ही कधीही हे वडे बनवले ना कधीच फसणार नाही किंवा तेलात टाकल्याच्या नंतर फुटणार सुद्धा नाही. कितीही वडे बनवले ना तरीही असे मस्त हे कुरकुरीत वडे तयार होतात. आता संपूर्ण वडे माझे इथे तयार झालेले आहे. रंगावरून तर तुम्हाला अंदाज आलाच असेल किती हे खुसखुशीत कुरकुरीत तयार झालेले आहे आणि साबुदाणासुद्धा वरतून छान असा दिसत आहे. मस्त हे कुरकुरीत वडे तयार झालेले आहे. जरासुद्धा तेलकट हे वडे होत नाही. आपण जे पिठं वापरलेले आहे ना त्यामुळे आपले वडे अजिबात कुठेही तेलकट होत नाही आणि बटाट्याचं प्रमाणसुद्धा जास्त झालं ना तरीही वडे तेलकट होतात. त्यामुळे बटाट्याचं जे प्रमाण आहे ना ते आपल्याला अगदीच कमी ठेवायचं आहे. बटाटा जास्त झाल्याच्यामुळे सुद्धा आपले वडे जास्त काळापर्यंत कुरकुरीत राहत नाही आणि नरमसुद्धा पडतात. आता वडे तर आपले तयार झालेले आहे. यासोबत एक भन्नाट मस्त अशी चटणीची रेसिपी तुम्हाला सांगते. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे साधारणतः एक वाटीभर आणि त्यातच भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. तिखटाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता ह्या चार मिरच्या घेतलेल्या आहे. मध्यम तिखट आपली चटणी तयार होणार आहे. त्यानंतर तीन चमचे इथे मी फ्रेश दही घेतलेले आहे. जास्त आंबट घेतलेलं नाही कारण ही जी चटणी आहे ना जास्त आंबट चांगली लागत नाही, त्यामुळे इथे मी फ्रेश दह्याचा वापर केलेला आहे. एक चमचाभर साखर घातलेली आहे. जर तुम्हाला साखर स्किप करायची असेल तर स्किप करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आणि पाणी टाकून मस्त अशी आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. आता ही चटणी किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचे आहे आणि ह्या चटणीला फोडणी वगैरे घालत बसायची अजिबात गरज नाही.
ही साधी सिंपल चटणी झ तयार झालेली आहे. यामध्ये ना आपण मस्त अशी किसलेली काकडीसुद्धा घालणार आहे, त्यामुळे ह्या चटणीची जी चव आहे ना अगदी नेक्स्ट लेवलपर्यंत जाणार आहे. तर ही चटणी ना तुम्ही एकदा जरूर ट्राय करून पहा. थोडंसं पाणी मी अजून ॲडजस्ट केलेलं आहे आणि थोडीशी किसलेली काकडीसुद्धा यामध्ये घातलेली आहे. अतिशय भारी ही चटणी लागते. यापूर्वी तुम्ही अशी चटणी कधी बनवली नसेल ना तर एकदा जरूर उपवासाला ही चटणी ट्राय करून पहा, कारण एकदा जर तुम्ही अशी ही चटणी ट्राय केली ना उपवासाला तुम्ही दुसऱ्या कुठल्याच चटण्या बनवणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. कारण ही चटणी खायलाच नुसती खायलासुद्धा अतिशय भारी लागते. मस्त ही चटणी तयार झालेली आहे. उपवासाच्या कुठल्याही पदार्थासोबत तुम्ही खाऊ शकता. उपवासाच्या इडलीसोबत किंवा तुम्ही डोसे बनवणार असाल उपवासाचे त्यासोबत खाऊ शकता. फक्त ठेवताना थोडीशी घट्ट ठेवायची आहे. आता ही साबुदाणा वड्यांसोबत ना थोडीशी पातळ चटणी छान लागते म्हणून इथे मी थोडंसं पाणी वाढवलेलं आहे. तर चटणीही तयार झालेली आहे आणि आपले साबुदाणे वडेसुद्धा तयार झालेले आहे. बऱ्याच वेळापूर्वी हे साबुदाणे वडे बनवलेले होते तरीही पहा अगदी छान असे कुरकुरीत अजून हे आहे. अजिबात कुठेही नरम आपले हे साबुदाणे वडे झालेले नाही, कारण बऱ्याचदा साबुदाणा वडा जसा जसा थंड होत जातो ना तसा तसा खूप जास्त तेलकट आणि सॉगी होतो. परंतु हे वडे बनवून बराच वेळ झालेला आहे तरीही वडे पहा काय मस्त असे तयार झालेले आहे. मस्त ही चटणी आणि हे साबुदाणे वडे ह्यांचं जे कॉम्बिनेशन आहे ना अप्रतिम आहे. तर नक्की ह्या Mahashivratriला तुम्ही हे वडे ट्राय करून पहा आणि ही चटणी ट्राय करून पहा आणि कमेंट करून मला जरूर कळवा की तुमचे साबुदाणे वडे आणि ही चटणी कशी झालेली आहे. कारण मला शंभर टक्के खात्री आहे ही वडे आणि चटणीची रेसिपी तुम्हाला नाही तर तुमच्या घरच्यांना सुद्धा आवडणार आहे. तर ही रेसिपी तर तुम्हाला आवडलीच आहे याची मला पूर्णपणे खात्री आहे. रेसिपीला तुम्ही लाईकही करणार आहे, परंतु त्यासोबत ना एक छोटीशी कमेंट द्या जेणेकरून मला अजूनच नवनवीन आणि अशा सोप्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायला प्रोत्साहन मिळणार आहे. आता ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.